जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हुपरी नगर परिषद निवडणुकीत भाजपने प्रचंड विजय मिळवून 21 पैकी 19 जागा जिंकल्या असून नगर परिषदेत सत्ता पूर्णपणे आपल्या हाती घेतली आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे मंगलराव माळगे विजयी झाले. त्यांनी हिंदू महासभेचे उमेदवार रमेश भोरे यांना 6079 मतांनी पराभूत केलं. नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी 6 तर 21 नगरसेवक पदांसाठी एकूण 92 उमेदवार रिंगणात होते. भाजपने शिंदे गट, जनस्वराज्य आणि RPIची युती करून आपल्या उमेदवारांना स्थानिक पातळीवर बळकटी दिली. मनसेने तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरद पवार गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह 21 उमेदवारांची आघाडी उभी केली होती, परंतु त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. राष्ट्रीय काँग्रेसने तर 8 तर शिवसेना उबाठा पक्षाने 18 उमेदवार रिंगणात उतरवले. माजी नगरसेवक संदीप वायगंडे यांनी 5 अपक्ष उमेदवार रिंगणात उतरवले, तर हिंदू जनजागृती समितीने रमेश भोरे यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली. युवा क्रांती आघाडीला फक्त 2 जागांवर समाधान मानावं लागलं, त्यामुळे हुपरीत बहुरंगी लढत पाहायला मिळाली. अखेरीस हुपरीतील मतदारांनी भाजप व शिवसेना शिंदे गटाला एक हाती सत्ता देत भाजप व शिंदे गटातील 19 उमेदवारांना भरभरून मतदान केलं. विजयी उमेदवारांनी शहरातून भव्य मोटारसायकल रॅली काढून गुलाल व फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. विजयी उमेदवार पुढील प्रमाणे: नगराध्यक्ष भाजप मंगलराव माळगे, नगरसेवक भाजप गणेश वायगंडे, नम्रता रणजित कांबळे, अमर माने, अमेय जाधव, भारती नायकवडे, रेवती मनोज पाटील, स्वप्नील हुपरीकर, अलका वायगंडे, अण्णासह शेंडुरे, ऋतुजा गोंधळी, शीतल कांबळे, प्रकाश उर्फ बाळासाहेब रणदिवे, माधुरी मुधाळे, सागर माळी, संतोष वाळवेकर, शिंदे सेना, रुपाली अजित उगळे, संदीप आपटे, सोनाली जाधव, रोहित उर्फ गोपी शेटे, युवक क्रांती आघाडी, गीतांजली दौलतराव पाटील, सरिता कौंदाळे. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जे जाणारे असतात ना, ते कधीच कुणाचे नसतात. त्यामुळे त्यांच्या मागे लागायचं नसतं आणि घाबरायचं नसतं. लोक येतात जातात, त्यांची व्हॅल्यू तेवढीच असते. जे ठामपणाने राहतात ते खरे आपले असतात.
DJ W. माननीय नागेश कौंदाडे NK. माननीय श्री नागेश कौंदाडे NK. एक अखंड संघर्ष, आमची ताकद, आमचा विश्वासू माननीय श्री नागेश कौंदाडे.
DJ W.
Everybody say.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.